तर बघा काय बातमी, आचारसंहितेमुळे शिक्षक समुपदेशन प्रक्रिया स्थगित. रत्नागिरी जिल्हा परिषद शिक्षक समुपदेशन प्रक्रिया दिनांक 19 आणि 20 मार्च रोजी आयोजित करण्यात आली होती. लोकसभा निवडणुकीमुळे या प्रक्रियेला स्थगित देण्यात आल्याचं प्रभारी शिक्षणाधिकारी सुवर्णा सावंत यांनी जाहीर केलं आहे. या समुपदेशना प्रक्रियेकरता निवडणूक आयोगाकडे परवानगी मागण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. जिल्ह्यात शिक्षकाचे सुमारे 2000 पद रिक्त असून रत्नागिरी जिल्हा परिषद या प्राथमिक शिक्षण विभागाने 1068 पदाची भरती प्रक्रिया सुरू केली आहे. कागदपत्राच्या छाननीच्या वेळी 54 उमेदवारांनी दांडी मारली होती, तर 15 उमेदवारांची कागदपत्राची पडताळणी केल्यावर त्यांना नियुक्तीपत्र देण्यात येणार आहे. दरम्यान उर्वरित 919 पदासाठी दिनांक 19 आणि 20 मार्च रोजी शिक्षण सेवकाचे समुपदेशन आयोजित करण्यात आले होते. मात्र लोकसभा निवडणूक जाहीर झाल्याने आचारसंहिता लागू झाली आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या पूर्वपरवानगीशिवाय आचारसंहितेच्या कालावधीत शासनाने सार्वजनिक उपक्रमामध्ये कोणत्याही नियुक्त्या किंवा पदोन्नत्या करण्यात येणार नाही असं स्पष्ट केलं आहे. त्यामुळे निवडणूक आयोगाकडे समुपदेशन प्रक्रियेकरता परवानगी मागण्यात आली आहे. ही परवानगी मिळेपर्यंत समुपदेशन प्रक्रिया स्थगित करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. तर बघा, अशा प्रकारे त्यांना महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.